बघा, 5, 13, 21, 29 टिंब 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 या संख्या मालिकेतील 25 संख्यांची बेरीज किती सर? प्रश्न आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता लेकरांनो सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, जसं की n भागीला 2 पहिल्या कंसामध्ये, हे काही सूत्र पक्के पाठ करा. इथं गुणिला स्वरूपात चौकटी कंस, इथं हा साधा कंस, त्याच्यामध्ये 2a अधिक स्वरूपात परत साधा कंस n वजा 1 कंसाबाहेर गुणिला d हा चौकटी कंस बंद. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब, सूत्रातील हे जे पद आहेत याचा अर्थ काय लक्ष द्या. इथं लास्ट नंबर म्हणजे इथं आपल्याला 25 संख्यांची बेरीज विचारली, एकूण नंबर म्हणा याला, एन म्हणजे टोटल नंबर. जो प्रश्न विचारला इथं जसं 25 संख्यांची बेरीज विचारली म्हणजे यांच्या ठिकाणी येणारी संख्या कोणती येणार? 25. एन काय सूत्रातील तर विचारलेली संख्या. सूत्रातील ए काय तर फर्स्ट टर्म म्हणजे प्रारंभीची संख्या, प्रारंभीची संख्या. सूत्रातील हे डी काय सर? डी म्हणजे डिफरन्स अर्थात फरक. ओके, तर एन म्हणजे 25 संख्यांची बेरीज विचारली, 25 छेदस्थानी 2 कंसामध्ये असेच ठेवा, हा चौकटी कंस 2 सोबत गुणिला ए म्हणजे प्रारंभीची संख्या, फर्स्ट टर्म 5. प्रारंभीची संख्या कोणती सर? 5 म्हणजे ए. इथं 2 सोबत 5 गुणिला अधिक चिन्ह यांच्या ठिकाणी परत 25 वजा 1 कंसाबाहेर डी, डी म्हणजे फरक, दोन संख्यांमधील फरक किती हो? 5 आणि 8 13, 13 आणि 8 21, 21 आणि 8 29. प्रति दोन संख्यामध्ये 8चा फरक येताना दिसतो. हा फरक डीच्या ठिकाणी आम्हाला मांडायचा. हा चौकटी कंस बंद. इथं 25 छेदस्थानी 2 असेच राहू द्या लेकरांनो. हा गुणाकार कंसातला 5 2 10 अधिक चिन्ह, या कंसामध्ये ही वजाबाकी करा 24, परत कंस बंद करा, कंसाबाहेर 8, 24 ला गुणिला आहेत. इथं 25 छेदस्थानी 2 कंस बंद चौकटी कंस. आता हा कंस काढून टाका, 10 अधिक हे 24 आणि 8 यांचा गुणाकार आहे. लक्ष द्या. आता 25 छेदस्थानी 2 कंस बंद गुणिला हे 10 असेच ठेवा. हा गुणाकार प्रारंभी 24 8 192. आता लेकरांनो 25 छेदस्थानी 2 कंस बंद ही मोठ्या कंसातील बेरीज अर्थात 202. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल की हे कंसातील पद परस्परांना गुणिला आहे, म्हणजे 25 छेद 2 गुणिला हे 202. हा भाग गेला सर 101 न. गणिताला दिसत नसल्यामुळे इकडं वळतं करा, लक्ष द्या. म्हणजे काय केलं होतं आपण, 25 छेद 2 गुणिला 202 हा असा भाग गेला 101 न, म्हणजे 25 गुणिला 101 हा गुणाकार करा. हा गुणाकार लेकरांनो 25 एक 25 5 आजचे आले 2 देऊन टाका आणि 25 एक 25, 25 25 म्हणजे 2525 ही 25 संख्यांची बेरीज. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके ओके. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.